मित्रांनो, आपल्या जीवनामध्ये अनेक गोष्टींचे महत्त्व असते. या गोष्टीशिवाय आपण जगू शकत नाही. त्यापैकी एक अशी महत्त्वाची गोष्ट म्हणजे चहा. आपल्यापैकी अनेकांना चहा म्हणजे जीव की प्राण आहे. त्याशिवाय आपला एकही दिवस जात नाही. आपल्यापैकी अनेक जण असे आहेत की जे सकाळी डोळे उघडल्यावर त्यांना बेड tea लागत असतो. दिवसभरातून 3 ते 4 वेळा चहाचे कप लागत असतात. किंवा अनेक जण असे सुद्धा आहेत की त्यांचे प्रत्येक कार्य हे चहाशिवाय अपूर्ण असते. मित्रांनो, जेव्हा आपण मित्रांना भेटतो तेव्हा हक्काचा चहा होतो. एखादी मीटिंग असो तेव्हा चहा होतो. एखादे आजारपण आपण कोणाला भेटायला जरी जातो तेव्हासुद्धा आपल्याला चहा केला जातो. किंवा जेव्हा एखाद्या व्यक्तीचे मंगल कार्य असते तेव्हासुद्धा आवर्जून आपण चहा पित असतो. चला, चहा म्हणजे सर्व काही आहे असं म्हणून अनेकदा आपण म्हटलं जाते. चहा याला वेळ नसतो, पण वेळेला चहा आपल्याला पाहिजे. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला चहाबद्दल माहिती सांगणार आहोत. पण अनेकदा चहा पित असताना आपण अशा चुका करतो त्या आपल्याला भविष्यात महाग पडू शकतात. मित्रांनो, त्या चुका म्हणजे नेमक्या काय आहेत व ती चूक आपल्याला कशा पद्धतीने सुधारायची आहे याबद्दल महत्त्वाची माहिती सांगणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया. पण मित्रांनो, त्याआधी जर तुम्ही आपल्या ASA Marathi या यूट्यूब चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. सोबत तुमच्या चहा पिणाऱ्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, आपण दिवसभरातून अनेकदा चहा पित असतो, परंतु चहा पित असताना काही चूक जर आपल्या हातातून घडली तर हीच भविष्यात अनेकदा आजारांना आमंत्रण देऊ शकते. असे अनेकदा आपण पाहतो की आपल्यापैकी काही जण चहा पिण्याच्या अगोदर पाणी पित असतात. ही अत्यंत चुकीची सवय आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या शरीरामध्ये अन्नपचन होण्यासाठी शरीरात पित्तरस तयार होत असतात. यामुळे आपले शरीर शरीरातील अन्न व्यवस्थितपणे पचवू शकते, परंतु त्याबरोबर आपल्या शरीरात पाणी पचवण्यासाठी सुद्धा एक रासायनिक तत्व तयार होतं आणि ते म्हणजे हायड्रोफ्लोरिक ॲसिड. मित्रांनो, जेव्हा आपण पाणी पितो तेव्हा काही सेकंदामध्ये हे ॲसिड आपल्या शरीरामध्ये तयार होतं आणि अशा वेळी जर आपण पाणी पिल्यानंतर त्वरित चहा पिल्यास चहामध्ये दूध मिक्स केलेलं असते आणि या दुधातील घटक आणि आपल्या शरीरामध्ये जे ॲसिड तयार झालेलं आहे ते एकत्र येऊन आपल्या शरीरामध्ये गंभीर समस्या निर्माण करू शकतात आणि या समस्यामुळे आपल्याला पोटाचे अनेक समस्या निर्माण होतात व पोटाची गती मंदावणे व त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची ॲसिडिटी तयार होते. आणि म्हणूनच चहा पित असताना चहा पिणे आधी चुकूनसुद्धा पाणी पिऊ नये. चहा पिण्याआधी पाणी नाही पियायला पाहिजे. म्हणून अनेकदा जर तुम्हाला पाणी पियायचे असेल तर चहा पिण्याआधी अर्धा तास पाणी पिऊ नये. त्याबरोबर चहा पिल्यावर सुद्धा अर्धा तास पाणी पिऊ नये. आपल्यापैकी अनेक जण चहा पिल्यानंतर सुद्धा पाणी पित असतात. असे जर आपण केले तर आपण आपले दात कमजोर बनवतोय आणि भविष्यात दातदुखीची समस्या होऊ लागते. आणि म्हणून गरम आणि थंड असे मिश्रण कधीही एकत्र सेवन करू नये.
चहा पिण्याचे आपल्या शरीराला अनेक फायदे असतात. चहा पिल्याने आपण फ्रेश होऊन पुन्हा पूर्ववत काम करण्यासाठी तयार असतो. मित्रांनो, परंतु जर आपण चुकीच्या पद्धतीने चहा प्यायला तर आपल्या शरीराला त्याचा विपरीत परिणामसुद्धा होऊ शकतो. त्याबरोबर उपाशीपोटी कधीही चुकूनसुद्धा चहा पिऊ नये, कारण चहामध्ये कॅफेन नावाचा घटक असतो. जर अशा वेळी उपाशीपोटी हे चहाचे घटक आपल्या शरीरामध्ये मिसळले तर त्यामुळे सुद्धा अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. आणि म्हणूनच जर तुम्ही सुद्धा चहा पिताना या पद्धतीच्या चुका करत असाल तर आत्ताच सावध व्हा, अन्यथा तुम्हाला अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. मित्रांनो, चहा पिताना या चुका तुम्हाला वाटतील तर अत्यंत छोट्या, पण याचा तुम्हाला भविष्यात खूप जास्त त्रास होऊ शकतो. होय मित्रांनो, चहा पिताना या केलेल्या आपल्या छोट्या छोट्या चुका आपल्याला भविष्यात एवढा जास्त त्रास देतील की आपण त्याबद्दल कधी विचारही केला नसेल. अनेकदा चहा पिल्यानंतर आपल्याला तरतरी येते, ते कॅफेनमुळे. चहामध्ये कॅफेन नावाचा एक घटक असतो जे आपल्याला तरोताजा करतो आणि जेव्हा आपण चहाचे सेवन करतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये पूर्णपणे कॅफेन जातं आणि त्यानंतर आपल्याला ताजेतवानं वाटतं. रात्री झोपण्याच्या 1 घंटे आधी चुकूनसुद्धा चहा पिऊ नका किंवा जेव्हा तुम्हाला आता झोपायचं आहे असे ठरवता त्यावेळी कमीत कमी 1 घंटा आधीच चहा पिया, नाहीतर चहाच पिऊ नका. आणि जेवल्यानंतरसुद्धा चहा टाळावा आणि जेवण्याआधीसुद्धा चहा टाळावा. जेवणानंतर कमीत कमी 1 तासाने आणि जेवणाआधी कमीत कमी 1 ते 1.5 तासाआधी चहा पिणे योग्य मानले जाते. मित्रांनो, चहा जेवढा प्यायला चांगला लागतो आणि आपल्या भारतीयांची पहिली पसंत बनला आहे, पण त्या चहाने आपल्याला फायदेसुद्धा होतात. हे फायदे आपले काम पटपट करतात, सोबत या फायद्याने आपल्या अनेक अशा गरजा पूर्ण होतात ज्या आपल्याला हव्या असतात. चहा आजकाल प्रत्येकाची सवय बनत चालला आहे आणि बऱ्याच जणांचा तर बनलासुद्धा आहे. पण या चहामुळे हे फायदे जे होतात ते चांगले, पण यापासून जे होणारे नुकसान किंवा तोटे आहेत ते सुद्धा आपल्या शरीराला घातक ठरू शकतात. म्हणून मित्रांनो, या गोष्टी तुम्ही आत्ताच पाळा आणि ज्या मी गोष्टी टाळण्यास सांगितल्या होत्या त्या आत्ताच टाळा. याने नक्की तुमच्यावर चांगला परिणाम होईल. आणि चहा पिण्याची ही पद्धत कशी आहे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. सोबत तुम्ही चहा कशा प्रकारे पिता हे आम्हाला नक्की सांगा. तुम्हाला कोणता चहा प्यायला आवडतो, गुळाचा चहा, काळा चहा की साधा चहा, किंवा तुम्ही चहा कोणत्या फ्लेवरचा पिता ते सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आजचा हा आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. सोबत जर आपल्या या ASA Marathi YouTube चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या ASA Marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.